आज मविआ आणि महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. दक्षिण मध्य मुंबईसाठी Anil Desai हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. दक्षिण मुंबईसाठी उमेदवार अरविंद सावंत हे सुद्धा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये Mumbai मध्ये मविआचं शक्ती प्रदर्शन असणार आहे. मविआचे Mumbai तील प्रमुख नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित राहणार आहेत. तर दक्षिण मध्य मुंबईसाठी आणि दक्षिण मुंबईसाठी अरविंद सावंत हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मात्र त्या अगोदरच Anil Desai आणि अरविंद सावंत यांनी देवाचं दर्शन सुद्धा घेतलं, मंदिरात जात त्यांनी दर्शन घेतलंय, त्यानंतर ते आता उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर हे दोनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, मविआचे उमेदवार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याआधी Anil Desai यांनी सुद्धा देवाचं दर्शन घेतलंय, तर अरविंद सावंत यांनी सुद्धा दर्शन घेतलंय. त्यानंतर हे दोनही नेते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. Anil Desai यांनी शिवतीर्थ येथे जात बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना अभिवादन सुद्धा केलंय. थेट दृश्य आपण पाहतोय. दक्षिण मध्य मुंबईसाठी Anil Desai हे उमेदवारी अर्ज भरतायत. आधी त्यांनी देवाचं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, त्यानंतर शिवतीर्थ येथे जात बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. त्यानंतर ते आता दक्षिण मध्य मुंबईसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर दुसरीकडे अरविंद सावंत यांनी सुद्धा देवीचं दर्शन घेत ते सुद्धा आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. Mumbai मध्ये मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. मविआचे हे दोनही नेते आज उमेदवारी अर्ज भरतायत. यावेळेस आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. सोबतच मविआचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ही काही वेळापूर्वीचे आपण दृश्य पाहतोय. Anil Desai यांनी उमेदवारी अर्ज भरण्याआधी गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर शिवतीर्थ येथे जात बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना अभिवादन सुद्धा केले. त्यानंतर शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर दुसरीकडे अरविंद सावंत यांनी सुद्धा देवीचं दर्शन घेत ते सुद्धा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मविआकडून Mumbai मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. आदित्य ठाकरे यावेळेस उपस्थित राहतील, तर Mumbai तील मविआचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. दक्षिण मुंबईसाठी अरविंद सावंत हे उमेदवार आहेत, तर दक्षिण मध्य मुंबईसाठी मविआकडून Anil Desai हे उमेदवार आहेत.